आज आपल्यासोबत कारेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलच्या सचिव आणि त्यांचे मिस्टर आहेत. तर काल मॅडमने म्हणजे बोलता बोलता असं वाक्य वापरलं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. तसंच आज मॅडमचं असं म्हणणं आहे की माझ्या पाठीमागे माझे मिस्टर खंबीरपणे उभे राहिले म्हणून मी या 22 वर्षाच्या शाळेचा इतिहास इथपर्यंत पोहोचू शकले. तर सर, काय होते त्यावेळची ते दिवस, जुने जर दिवस तुम्ही विचार केलात तर कसं मॅडमला तुम्ही सपोर्ट करत असता?
हो, हा म्हणजे वयाच्या 18 वर्षी तिचं लग्न झालं. मी एअरफोर्समध्ये होतो.
हां हां हां.
म्हणजे त्यावेळी परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
जरी एअरफोर्समध्ये असलो, नाव मोठं होतं.
हां हां. ओके.
नाव एअरफोर्स, पण तसंच म्हणतात नाव मोठं आणि लक्षण खोटं.
हां हां.
त्याप्रमाणे जी आर्थिक अवस्था होती ती फार बिकटच होती.
हां हां. बरोबर.
म्हणजे त्यावेळी आम्ही जॉईन झालो त्यावेळी 260-360 रुपये पगार, एवढाच पगार होता.
हां. <laughs> हो.
ती पुण्यात राहते आणि आम्ही खेड्यात राहतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण मी तिच्या वडिलांची इच्छा असल्यामुळे की मला एका फौजी माणसालाच मुलगी द्यायची.
हम्म, हम्म, हम्म.
तर माझा एक मित्र होता त्यांच्यात कंपनीमध्ये, त्यांनी माझं नाव सुचवल्यानंतर त्यांनी मग आमची सोयरीक केली आणि तिने तेव्हापासून यशस्वीरित्या म्हणजे साथ दिली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जरी परिस्थिती सलोख्याची होती म्हणजे, तर ती पहिल्यापासून तिने साथ दिली आणि चांगली हे विचारधारा मनात ठेवून की आपल्याला आयुष्यात काहीतरी करायचं.
हम्म, हम्म.
मग तिने शिक्षण घेतलं, म्हणजे त्यावेळी तिचं 12वीच होतं.
हो हो.
पण नंतर तिने व्यवस्थित ग्रॅज्युएशन केलं. ग्रॅज्युएशन नंतर मग B.Ed केलं आणि मी B.Ed करता करताच म्हणजे तिने म्हणजे शाळासुद्धा चालू होती.
हम्म, हम्म, हम्म.
नावऱ्यामध्ये केलं, केलं.
हो.
पहिले सुरुवातीला दिल्लीमध्ये सुद्धा बरोबर असताना तिने दिल्लीमध्ये शाळा शिकवली मला आणि चांगली साथ दिली.
अच्छा.
त्यामुळं ती तिला यश मिळत गेलं.
म्हणजे त्यांना शिक्षिका होण्याची आवड ही पहिल्यापासून होतीच. म्हणजे दिल्लीला गेले तरी तिथं पण ते मुलांना शिक्षण द्यायचं त्यांचं काम चालू होतं.
हो. हां, म्हणजे ही आवड निर्माण कशी झाली, ज्यावेळी मोठा मुलगा शाळेत जायला लागला ज्युनियर KGला, त्याला शिकवायला सुरुवात केली तर तर तिथूनच तिची ती आवड निर्माण झाली.
बरोबर.
आणि
आणि ज्या वेळेला या शाळेची स्थापना झाली त्यावेळेला त्यांनी रयतमध्ये असताना तो जॉब सोडला आणि इकडं त्यांनी सुरुवात केली.
त्यावेळी जॉईन झाल्या त्यावेळी इथे दोनच मुलं का तीनच मुलं होती.
ओके.
म्हणजे हे नाथाभाऊ शेवाळेंची मुलं होती.
हं,
तर ते म्हणे ती रयतमध्ये असताना त्यांनी मॅडमला पाहिलं आणि म्हटले, मॅडम तुम्ही आमच्या कारेगावमध्ये शाळा चालवता, मी तुम्हाला जागा देतो.
हं, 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 हं,
मग त्यांनी ते तिथे खाली गाळा होता, त्या गाळ्यामध्ये दोन मुलं घेऊन यांना शिकवायला तिने शिकवायला सुरुवात केली.
हं, हं. ओके.
आणि ती मग करता करता हळू 2चे 3, 4, 5, 10 मुलं झाली.
हां, हां.
नंतर मंदिराजवळ शाळा एक म्हणजे ते जुनं यांचं गायांचं हे असतं ना, गाय बंदिस्त करायचं,
हां, हां.
शाळेच्या
गोशाळा रूम, त्या गोशाळा रूममध्ये शिफ्ट केलं.
हो, हो, हो. बापरे!
म्हणजे त्यावेळी लोक काही पैसे देत नव्हती, भाडं भरवत नव्हतं, पण तिने कमवलेल्या पैशातच म्हणजे पगार नसायचा, जायचा यायचा खर्च स्वतःच भागवायचा. मग त्यांनी फक्त चालू करा शाळा म्हणून केलं होतं, बाकी त्यांनी असं काही मानमान वगैरे नाही चालू केलं होतं.
हं,
तेवढं परवडत पण नव्हतं.
नंतर हां
हं. म्हणजे एक बारीक जर विचार केला आपण तर फ्युचर पुढं आहे की नाही याची शाश्वती नसताना सुद्धा तुम्ही मॅडमला फुल सपोर्ट केला की तू बिंदास कर बाई.
हां
तर म्हणजे तुमच्या ह्या कामाला तर खरंच मी सॅल्यूट करतो की तुम्ही मॅडमला एवढा सपोर्ट केला. पण त्यावेळची जी परिस्थिती तुमची ऑलरेडीच नाजूक होती, त्याच्यात म्हणजे असं म्हणू शकतो आगीतून उठून फुफाट्यात पडल्यासारखं अशी एक परिस्थिती होती.
पोटात वाटत.
त्यावेळेला तुम्हाला नातेवाईक म्हणा, समाज म्हणा, त्यावेळेला बराच त्रास होत असेल की अरे काय करतोय बाबा, नाही का, कुठे चाललाय तू घेऊन आज ही परिस्थिती, आधीच काय परिस्थिती आणि आता कुठे चाललाय. तर त्यावेळेला तुम्ही त्या परिस्थितीला कसं सामोरं गेले?
घरच्यांचा काही हे नव्हता, म्हणजे नातेवाईकांचा काही त्रास नव्हता त्याच्यामध्ये, तुम्ही तुमचं करा म्हणजे त्यांनी आमच्यावर सोडून दिलं होतं.
हम्म, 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 हम्म,
तरी पण आम्ही म्हणजे मी हे करत असताना मी शेती करत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
सोडल्यानंतर, सर्व्हिस सोडल्यानंतर शेती करत होतो. म्हणजे शेतीमध्ये जरा इंटरेस्ट होता, ते शेती करत होतो. पण त्यावेळी शेतीसुद्धा परिस्थिती फारच अवघड होती, कशाला भाव पण असं पाऊस होता आणि ते काही मधला काही पिरियड गेला, बिना पावसाचाच गेला.
बिकट होतं. हम्म, हम्म,
मग तिथे स्ट्रगल केल्यानंतर मी ते शेती बंद केली, सोडून दिली, कारण घरच्यांमध्ये वाद व्हायला लागले, कारण शेतीतून काही उत्पन्न निघत नव्हती.
हम्म, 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 हम्म,
जे उत्पन्न निघायचं मग ते आमचा खर्च आणि त्यांचा खर्च असं भागत.
हम्म, हम्म,
पण मग पुढे मग ते सोडल्यानंतर कंपनीत परत जॉईन करायचं म्हटलं, परत नोकरी करावी.
हम्म.
मग परत नोकरी केली आणि आता तिकडनं सोडून दिले 58 वर्षाच्या पिरियडमध्ये.
बरं. तर विचार करण्याजोगी गोष्ट अशी आहे की आजच्या तरुण पिढीने यांचा खूप मोठा आदर्श घेणं गरजेचं आहे की पैसा हे सर्वस्व नाही. पैसे कमवणं योग्य मार्गाने, जर तुम्ही मार्ग जर योग्य निवडला तर तुमचं भविष्य 100% उज्ज्वल होतं. आज जर विचार केला तर 22 वर्षाच्या स्ट्रगल नंतर, म्हणजे काकांचा पण एअरफोर्समध्ये भरपूर मोठा अनुभव असताना आल्यानंतरून शेती केली, शेतीतूनही उत्पन्न बऱ्यापैकी मिळत नसतानाही मॅडमना त्यांनी स्ट्रगल करायला साथ दिली. खरं तर जीवनसाथीची एकमेकाला साथ राहणं ही गरजेचं आहे, तेव्हाच आपण एक आपलं भविष्य उज्ज्वल करू शकतो आणि विश्वास एकमेकावरती राहणं खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं. मुलं पण म्हणजे त्यावेळी शिकवायची परिस्थिती नव्हती.
हम्म, हम्म.
म्हणजे शाळेत 10वीपर्यंत शिकली मुलं, त्यानंतर कॉलेजला घालायचं, म्हणजे इंजिनिअरिंग मुलाला जायचं होतं.
हम्म, हम्म.
पण एवढं त्यावेळी एवढं डोनेशन होतं, म्हणजे मुलांना 60% मार्क असताना सुद्धा त्यावेळी डोनेशन भरावं लागलं.
हम्म,
डोनेशन द्यायला पाहिजे नव्हतं, तरी काही करून म्हणजे डोनेशन देऊन एका मुलाला इंजिनिअरिंग
हम्म, हम्म.
आणि मग थोडी त्यांनी इंजिनिअरिंग केल्या, डिप्लोमा केल्यानंतर 3च वर्षामध्ये त्यांनी म्हणजे डिप्लोमा करता करताच दुसऱ्याच वर्षी तो पायावर उभा राहिला.
स्वतःच्या पायावर उभं राहिला छान.
हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही जे कमवतो त्याच्यापेक्षा जास्त कमवायला.
ओके.
मी खूप समाधानी दोन्ही मुलांनी.
मग मग फॅमिलीला सपोर्ट फॅमिलीला सपोर्ट मिळत गेला चांगला
दुसराही मुलगा खूप छान.
हम्म, हम्म.
आणि मग आपोआपच मग हे साथ बसली.
म्हणजे जर पुण्याच्या कार अपघाताच्या प्रकरणावर जर विचार केला तर खरी आपली जी संपत्ती आहे ती आपली मुलं आहेत आणि ते संस्कार योग्य होणं गरजेचं आहे असं तुम्हाला म्हणजे आम्हाला याच्यातून दिसतंय आणि तुम्हाला यातून सांगायचं.
हो.
प्रेक्षकांनी खरंच विचार करण्याची गोष्ट आहे, मुलं ही खरंच आपली खूप मोठी संपत्ती आहे आणि पैसे त्यांच्या पदरात टाकण्यापेक्षा संस्कार आणि शिक्षण जर योग्य पद्धतीत त्यांच्या पदरात टाकलं तर आपलंही भविष्य उज्ज्वल आणि मुलांचंही भविष्य उज्ज्वल. तर अशी होती ही आत्ता ही शॉर्ट मुलाखत आहे. माझी इच्छा आहे की ह्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत मला गप्पा गोष्टी घ्यायच्यात आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीचा एक कारण एक सुसंस्कृत सुशिक्षित अशी एक फॅमिली मी लवकरच प्रेक्षकांसमोर घेऊन येणार आहे. तर एक जॉईंट फॅमिली जो प्रकार असतो तो कसा आहे, नाही तर आपल्या इथं बापाचं मुलासोबत पटत नाही आणि भावाचं भावासोबत पटत नाही आणि सुनेचं सासूसोबत पटत नाही, अशी एक सिरियल तर ऑलरेडी टीव्हीला चालतेच, पण तशी परिस्थिती प्रत्येक घरामध्ये असते. पण ही एक फॅमिली नवीन एक आपल्यासमोर मी लवकरच घेऊन येणार आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.